श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे Shree Sakhi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साल 2024मध्ये गुरुपौर्णिमा केव्हा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त, पूजा विधी आणि गुरुपौर्णिमा विशेष सेवांबद्दल जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पंचांगानुसार गुरुपौर्णिमा आषाढ महिन्यातील पौर्णिमेस साजरी केली जाते. या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता, त्यामुळे ही पौर्णिमा व्यासपौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी भगवान सत्यनारायण आणि गुरूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. महर्षी वेदव्यासांना या विश्वातील पहिले गुरु मानले जाते. या दिवशी त्यांचे नाव घेऊन गुरुमंत्राचा जप केल्याने विशेष लाभ होतो. गुरुपौर्णिमा रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी आहे. पौर्णिमेस प्रारंभ शनिवार दिनांक 20 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5:59 होणार असून ती रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी दुपारी 3:46 समाप्त होणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 7:19 ते दुपारी 12:27 असणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी आटोपून सूर्यास अर्घ्य द्यावे. तुळशीची विधिवत पूजा करून भगवान सत्यनारायणांची विधिवत पूजा करावी आणि त्यांना तुळशीपत्र वाहावे. त्यानंतर उत्तरेस महर्षी व्यासांच्या प्रतिमेची देखील विधिवत पूजा करावी. त्यानंतर नैवेद्य दाखवून सर्व देवी देवतांस नमस्कार करावा आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यावा. गुरुमंत्र प्राप्त करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी गरजूंना चण्याची डाळ, बेसन, पिवळे वस्त्र, गूळ किंवा पिवळ्या रंगाच्या मिठाईचे दान करावे. पत्रिकेतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी या दिवशी ओम बृं बृहस्पतये नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका कोऱ्या वहीच्या पहिल्या पानावर कुंकवाने स्वस्तिक काढून ती वही सरस्वती मातेस अर्पण करावी, कारण सरस्वती माता ही विद्येची देवी आणि सगळ्यात मोठा गुरु देखील मानली जाते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.